गाव गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथे काल दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजल्यापासून ते सकाळी दिनांक 28 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून त्वरित प्रशासनाने पीक विमा मंजूर करून तसेच झालेल्या पिकाची त्वरित नुकसानीचे पंचनामे करून त्वरित सर्व शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी गोगलगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. गोगलगावमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली असून ओढे नाले गच्च पाण्याने भरलेले आहे. ओढ्यांमधून पाणी हे रोडवर येऊन मोठ्या प्रमाणात जाण्याचा मार्गावर अडथळा निर्माण झालेला आहे. तसेच गोगलगावमध्ये अतिवृष्टीमुळे काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये गाय गोठ्यामध्ये देखील पाणी असल्यामुळे गंभीर स्वरूपाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच गोगलगाव येथील सरपंच भाऊसाहेब खाडे, ग्रामसेवक नवले, कृषी सहाय्यक शहाणे, कामगार तलाठी वाघ व माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जनसेवा कार्यालयाचे लबडे साहेब यांनी देखील गोगलगावमध्ये झालेल्या मुसळधार पावसाची पाहणी केलेली आहे.
जातीन वाटत आहे अशी बरं का, जातीन वाटत आहे अशी.
नाही नाही, काही नाही, कागद बांधले होते.
बाबा, तुमचं नाव काय?
कारभार तुकाराम पाटोळे.
गाव कोणतं?
गोगलगाव.
हे पाण्याचं, पावसाचं जे पाणी साचलेलं आहे, हे किती दिवसापासून पाऊस चालू आहे आपल्या गोगलगावमध्ये?
2-3 दिवसापासून चालू आहे. 2-3 दिवसापासून पाणी येईल.
काय परिस्थिती आहे पावसाची तुम्हाला?
पावसाची पाणी जायला आम्हाला रस्ता नाही येईल.
अजून काय समस्या आहे?
जाण्याला रस्ता नाही रे, जनावर पाण्यामध्ये आहे आमचे. स्वयंपाक खोलीमध्ये पाणी आहे आमच्या, जनावर पाण्यामध्ये आहे सारे आमचे.
बाबा, आपण प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
हो, दरथेत घेऊन त्याने आमची काय ते व्यवस्था करावा.
कोण? 27 सप्टेंबर 2025 रोजी गाव गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे आज ओढा नाले सर्व तुंब हे स्वरूपात भरलेले आहे आणि ओढ्यातून हे पाणी या गोगलगाव सादतपूर रोड हायवेवरून हे पाणी सगळं सादतपूर शिवाराकडे चाललेलं आहे. इतकी भयानक परिस्थिती गोगलगावमध्ये घडलेली आहे. आज रोजी सर्व गोगलगावच्या नागरिकांचे सोयाबीन पिकं असेल, बाकीचे <clears throat> काही जे धान्य पिकं असेल, याची प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाला आमची गोगलगावच्या तर्फे नम्र विनंती आहे का लवकरात लवकर प्रशासनाने शेतकऱ्यांसाठी पीक विमा पीक विमा मंजूर करावे व पिकाचे पंचनामे करून जर पंचनाम्याचं जे काय असेल ते शासन <clears throat> नियमाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना त्याची भरपाई देण्यात यावी, ही नम्र विनंती. आज रोजी आपण सगळीकडे बघू शकतात, ओढे नाले तुंब स्वरूपात भरलेले आहे. आज आम्ही गोगलगाव या ठिकाणी स्मशानभूमी घाट या शेजारी उभे असून या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा झालेला आहे व येणारे जाणारे वाहनाला मोठ्या प्रमाणात तकलीफ व अडचण निर्माण होत आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे, यावर लवकरात लवकर तोडगा काढून सर्व सर्व हे आपत्तीकालीन परिस्थितीला सामोरे जाऊन लवकरात लवकर सर्व सर्व सुरक्षित करावे, ही आमची गोगलगावच्या ग्रामस्थांतर्फे नम्र विनंती. धन्यवाद.